आई माझी बसली तेल वाना ग, आई माझी बसली तेल. आई माझी बसली तेल. गोड मानून घ्या की आता, गोड मानून घ्या की आता, आमचा नमस्कार हा जाता जाता, आमचा नमस्कार हा जाता जाता, आमचा नमस्कार जाता जाता, आमचा नमस्कार जाता जाता. गोड मानून घ्या की आता, गोड मानून घ्या की आता. आणि खरोखर सांगतो, शूटिंग करून सगळीकडे टाकला तरी चालेल. Ajay Gaikwad 2 तासाच्या वरती कुठंच थांबत नाही. फक्त हा टेमी घोड्यावालाच थांबतो. काय माहिती काय जादू केलं रॉकी भाई. कुठे रॉकी भाई? आमचा नमस्कार घ्या जाता जाता, आमचा नमस्कार घ्या जाता जाता, आमचा नमस्कार घ्या. ला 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 ला. ओ फक्त या भाऊला एक शूटिंग घ्यायची आहे. काली एक ते कार्यक्रम संपलाय. भाऊ, शूटिंग घ्यायची ना? नाही, त्याला फक्त ॲडलिप पाहिजे, ॲडलिप घे ना. खेळ तुया खेळ असा मैतर, उगा जीव जाळ तुया मैतर. ह्या गाण्यात खूप मोठा अर्थ आहे बरं का धनेश भाऊ. खेळ तुया खेळ असा मैतर, तरी जीव जाळ तुया मैतर. कुण्या रागान केला या घातर, मुक्या स्वप्नात जागती या रातर. असं काम होतो, भाईगिरीची गाणी गातो. मला रोज धमक्या येतात, रोजच्या रोज धमक्या चालू आहे, पण मी कोणच्या बापाला घाबरत नाही. ज्यांच्या धमक्या येत्या त्यांचा गुरु माझ्याकडे. म्हणून खेळत या खेळ एकदा फक्त सगळ्यांनी करा जातात. खेळत या खेळ असा मैतर, उगा जीव जाळ तुया मैतर, उगा रागान केला या कातर, मुख्या स्वप्नात जागती या रातर मैतर मैतर. ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.